अरे शांताराम भाऊ, निघला कट तू? आता पिशवी घेऊन वा कडे चालला, काय आणवा चालला अंकानी म्हणा.
अरे मी चाललो मच्छी बाजारात, मला मच्छी खवाई आज. मस्त की बोंबील भेटून का बघतोय ओलं.
अरे पण श्रावण चालू आहे ना, तुला काय मच्छी खावा वेळ लागली ते काय श्रावण पाली नाही का तू?
अरे माया श्रावण भिवून काही नाही पाहिले मी. माई आमची शांती आहे ना, ती पालते श्रावण, मी नाही पाले.
अरे पण एक महिना शाकाहारी खावा काय हाय, तुला मच्छीच पाहिजे काय आहे काय आहे का? एक महिना शाकाहारी खाऊ नाही शक.
अरे पण तुला काय करवा हाय? मी शाकाहारी खाईन तर मांसाहारी खाईन, मान नाही खावा मला शाकाहारी, मी मांसाहारीच खाईन. तुम्ही पाळला ना श्रावण, मान नाही पाळला मला. आहे का जबरदस्त आहे का? याला तू ही नोक गेलो.
अरे निघतो मी चांगले आणलं तुला, एक महिना श्रावण पालवा काय हाय म्हणतो बोललो तुला मी, बिजा काय नाही आहे. काय तुला खावा ते खा, म्हणा काय करवा हाय.
मग तू बोलतो काय? हा त्याला बोलतो मग नुसता म्हणा, मी चाललो ना.
जादर जाऊन तू काशी कर, म्हणा काय करवा हाय.
ए काशी बिशी बोलू नको हा, नाही तू काशी करून टाकीन मी, समजलं ना?
अरे शांताराम भाऊ रागव नको, मस्करी केली बाबा, तुला काय करायचं ते कर बाबा, मी असं मस्करी केलो. आपण मित्र आहोत ना, मित्रामध्ये चालते थोडे मजाक मस्ती.
मजाक मस्ती करते का? म्हटलं सिरियस. हा हा सॉरी सॉरी, माझ्यातर्फे पण सॉरी. हा हा मजाक करते का? हो.
ओ शांता भाऊ, मा बोलता घरान शाय ठेवू अंगू का तुला? शाय पिल का तू?
नको नको, काय नको बा, अजिबात काय नको. मला घाई आहे, मला तिथं बोंबील संपले ना, मला बोंबील भेटणार नाही. मला सुके बोंबील तर मस्त, सुके नाही, ओले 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 बोंबील.
चल बाबा, तू इच्छा पिवा, इच्छा नाही मिळत तू इच्छा बाबा. मी काय बोल, मी मा कर्तव्य केलं, बोललो मी तुला हे शाय पिवा.
अरे नको राव, मग कव तरी येन चाय पिवाला. आता जरा मी बिझी आहे जरा, बिझी म्हणजे मला बाजारात जावं आहे. मच्छी मार्केटला मच्छी खपले तर माही वाट लागल.
काय मग आवनी बिवणी झाली का तुझी? सगळं झाली का आवनी?
झाली नाव नाही, सहा माणसं घडील ती विकतेन माहिती आहे का? अरे त्याला जे दोन्ही टाइम जेवण दारू हा घडील ती माणसं. ओके झाली. तुही झाली का आवनी?
हो हो, माही झाली आवनी. मी 10 माणसं घडील ती, आमच्या येतनच ना ते म्हणजेच घडील ती माणसं.
तू मस्त, जय जवान जय किसान, शेतकरी भारी आहे तू. जाम माणसं लावतो रा. आता काय काय लावलंय का? आता काकड्या बिकड्या लावले का नाही? काकडा शिराला बिकड्याला काय लावलंय का?
हो ना, लावलंय ना, झालं का दिन ना तुला. आता तू जातला जाम टाइम होईल.
हो हो, चल जातोय बा, नाही तर माझी मच्छी खपवाई, माझ्या मच्छी भेटणार नाही.
भेला काय माणूस आहे रा, एक महिना पण श्रावण पालू शकत नाही हो.
अरे बापरे, सरपंच साहेब तुम्ही मच्छी घ्यायला? अरे बापरे बापरे, काय घेतली मच्छी?
अरे शांताराम भाऊ, काट्या घेतल्या काटे. आम्हाला काट्या जाम आवडतात, तलू मस्त फ्राय करून मजा येते खावाला.
तुमचा पण श्रावण होते का?
अरे कंटाळले त्याला, महिनाभर कोण शाकाहारी खायल मरो.
अरे माई पण तेच परिस्थिती आहे, माई शांती जाम भडकते रा. आता गेल्या परत मावा मच्छी घेऊन गेल्या जाम भडकला. आता मसा बोंबील मस्तात, बोंबील घेता तुम्ही? मी बोंबील घेऊ आलो.
हे का बोंबील किंवा का? हा आण बोंबील मस्त, ताजं ताजं बोंबील आण.
हा हा, बोंबील घेऊ आलो. हुक्क बोंबील, हुक्क नाही, ओला ओला बोंबील. आखादी हुक्कच येतं बोंबील तोंडात. हा मस्त ओला बोंबील घेत आहे.
चल मी जातोय, तुला काय घेवा ते घे.
अगं मावरीवाले डोकरे, काय दिलं ग बोंबील?
अरे तुला काय बहिणी काय डोकरी आणते म्हणा, मी डोकरी येते तुला.
अगं मावरीवाले, मग तू केस पिकला ना म्हणून तुला डोकरी आणले म्हणजे, बाकी काही नाही.
ते काकी मावशी बिशी काय हांग हा डायरेक्ट डोकरी.
अगं बाय, सुखी झाली ग, सुखी झाली. दे बोंबील, काय काय वाटा लावलाय बोंबला या?
बोंबला वाटा 100 रुपये वाटा.
जाम माग देता का तू? आता श्रावण चालू आहे तर मच्छी मागते. काय काय भाव लावलाय हा? 50 रुपये दे वाटा.
नाही देत 50 ला मी. माझा भावच तेवढा आहे. श्रावण असो काय पण असो, माझी मच्छी मागत असते.
अगं बाय, दे ग, दे ग मच्छी दे, 50 वाटा दे. व मी एकटा खाणार आहे कारण कोणी खात, आमच्या घरात पण श्रावण आहे. मी मनाने मी पालीनी श्रावण म्हणून मी मच्छी घेऊ आलो.
हे बघ दादा, 100 रुपये वाटा फिक्स आहे माझ्या. तू जरा बघून 80 रुपये देत आहे, 20 रुपये कमी करेन फक्त.
ठीक आहे, तू काय आहे का नाही दे सर 80 तर 80. मग आता काय नाही लजे खावत आणच बोंबील म्हणा, मग काय 80 तर 80. जाम बेली मावरवाली माग होती तरी श्रावण चालू आहे तर बाबती हाय तोच हाय.
अरे दादा, मला पण मच्छी विकत आणावं लागतंय, मला पण दोन पैसे भेटले पाहिजे का नाही? मी काय हाय तेच किमतीत विकतो, माझा फायदा काय?
80 रुपये वाटा पण ताजा ना बोंबील, बासा बिसा नाही मिळत ना, मग ताजं लागतं का?
अरे त्या गावऱ्या बघ, गावऱ्या बघ, लाल भडक, लाल भडक, एकदम ताजा बोंबील आण. माहिती का, दिसते ना डोळ्यासमोर ताजा एकदम, खाऊन बघ.
हो ग हो बाय, तू विश्वास ठेवून नेत आहे.
सकाळी केलं वाटतं तुम्ही हा काढले पिशवीन माझ्या वास वासमध्ये तर मच्छी यार काय.
अगं शांते, बोंबील खावाय जाम इच्छा झाली ती, हुक्क ओलं बोंबील, त्याकरता बोंबीला घेऊन घेऊन आलो मी. मस्त म्हणा फ्राय करून दे बोंबील.
तुमच्या आगला हो बोंबल्याला भर करून. हा, श्रावण चालू समजून मा उपास चालू आहे, मी बोंबील बिंबील काय बनवणार नाही. मला बनवायला बनवून खाय तुम्ही.
अगं शांते, तुला माहिती आहे ना माना श्रावण नाही पालव, तुला माहिती आहे ना माना नाही पालव. दे ना बनवून, बनवून दे, बनवून देस ना, प्रेम घेऊन आलो, 80 रुपये आणले.
80 रुपये बोंबल्याला घाल कुत्र्याला, मी बंद देणार, मी बंद देणार, माझा उपास आहे.
अगं शांते, उपास करून जरा देव जरा पावन होतं तर मग भिकारी आता रोडवर झोपतं गरीब लोक होती, हा तिला मग केवढा देते तर श्रीमंत झाले मग उपास करून तिथे बुक्की पोटी झोपतं बिचारला जेव्हा खावाला काही नव्हतं. काय तुम्ही मला म्हणजे बनवून मला आणले जाता.
एकदा बोलली ना, नाही बनणार, नाही बनणार. जा जा कोणच्या करा पिछे करा जाऊन जा. तू कोण दुसऱ्या ते करा जा. नाही बनणार नाही.
अगं शांती, एवढी शिडते गेला. एक काम कर, तुम्हाला मीठ मसाला हळद बिळद सगळं टाकून दे, कोथिंबीर बिथमीर वाटून दे, मी स्वतः बनवीन. मग आता फ्राय करीन मी. बस आता जरू.
ठीक आहे, मी ते तेवढं करून देईल. पण आता एक काम करा, गरम नाही बनणार, बाहेर चूल मांडा, बाहेर पुढे लावा दगड जसं तीन आणि त्या टोपी ठेवा, चूल मांडा तिथं बाहेर बाहेर. आता गरम नाही बनणार.
ठीक आहे, तुझी इच्छा. मग बाहेर चूल मांडते मस्तपैकी मी. हा हा, मांडते चूल.
हो हो, बाहेर चूल मांडा.
शांती, पण लक्ष ठेवून दे. ठीक आहे, तू आता मच्छी कर, हे करते. श्रावण खपला ना, मला मच्छी मटण बिटन आणू हांगलं, चिकन बिकन छाट आणणार नाही, शाकाहारीच घेऊन येईन तुला.
अगं पण तुला समजत का नाही? मी शाकाहारी करते का श्रावण पडलाय ना म्हणून. चालेल, नको आणू. मी खान जिंदगीभर शाकाहारी खान, मग तुम्हाला जिंदगीभर शाकाहारी खावं लागेल मग.
अगं शांती, मजा केली, टेन्शन घेऊ नको, मजा केली का आणि आणि तुला सगळं काय आणेन, मजा केली.
आता काय वटणीवर आलं लगेच जिंदगीभर शाकाहारी खायला सांगलं तर. जा आणा गरम ते, तुम्हाला काय काय टाकून दे, पण बनवा तुम्ही खास.
अरे बापरे, डॅनी आबाजी, आज आमच्या घरी वाट दिकली आहे का तुला बऱ्याच दिवसान?
अरे शांताराम, मी तुमच्याच हिंद जात होतो, मला वास उठला आणि तो काय बोंबला वास उठला म्हणा. काय बोंबील बनवला लावली काय तुम्ही?
अरे डॅनी आबाजी, तू बरं आहे, ये वही तुला मस्त वास येते रा, लांबशीला वास आला का? हा बोंबीलच बनवलंय. अरे काय झालं, जाम मोठी कहाणी सांगते.
आता बोंबलामध्ये काय कहाणी आहे? तुम्ही जाऊन बाजाराची बोंबील विकत आणलं ते बनवलं लावले मी, ते मग काय कहाणी आली?
अरे डॅनी आबाजी, जाम मोठी कहाणी आहे. बोंबील आणलं आणलं खरं, पण घरात गोंगाट झाला राही. शांती आहे, बनवून देते का मानते जा मगारी सुल मांड म्हणता नाही बघ, मी सुल मांडली मस्तपैकी. आता ते मग बनवा लावली मी बोंबील येऊन दिलंय मटेरियल टाकून सगळं काय काय हळद मीठ मसाला सगळं लागल ते. मग ती जाम भडकली मारून श्रावण पालते का हे हे हेम तेम.
अरे तुझी बायको हे बरोबर हाय, ते श्रावण आहे ना, ती काही काय मग मच्छी बनवून देईल, ती शाकाहारीच बनवेल. आला समजा नाही का, ती बरोबर हाय. तुला काय करू, ती बोंबील आणवाय शाकाहारी खात नाही तुला.
अरे डॅनी आबाजी, तू पण शांतर का बोलू लागला तो. अरे काय यार, माझ्या बाजू तर समजून घे, मनाने आवड्या शाकाहारी आहे, मन मसाल्याशिवाय रेवत आहे का? याकडे मी जाऊन बोंबील आणलं ताजं ताजं मस्तपैकी.
चल चल बाबा, मी मा मी डोकरा माणूस, ऐशी पार झाले माई, मी श्रावण पाल्लाय, तुला पालवा काय होते जेवण गड्याला.
अरे डॅनी आबाजी, तुम्ही श्रावण पाल्लाय. अरे बाबा बाबा. <laughs>
चल तू बुद्धी लागून काय कामाने मी ना तुला काय. चल मी जाते आता, पांडू शेटच्या वाडीन चाललो.
चला मित्रांनो, एवढाच व्हिडिओ बघा, बोंबीला आणले आणि माझी कशी काशी झाली, तर पूर्ण व्हिडिओ बघा मित्रांनो, मस्त की व्हिडिओ बनवला आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल पण दाबा. धन्यवाद. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी AK Taka Tak या चॅनलला नक्की भेट द्या.